नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Rte दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया किंवा ॲडमिशन सिस्टम किंवा प्रोसेस सुरू झालेली आहे. परंतु मित्रांनो, Rte ची प्रवेश प्रक्रिया खऱ्या अर्थाने कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, डेट कोणती आहे, ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होतील, असे अनेक प्रश्न पालकांच्या मनामध्ये आहे. या व्हिडिओमध्ये आपण Rte ची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार आहे, नेमकी फिक्स तारीख कोणती हे सुद्धा जाणून घेणार आहेत. त्याचबरोबर नेमक्या किती शाळांच्या नोंदी झालेल्या आहेत, किती विद्यार्थ्यांचे Rte च्या माध्यमातून फॉर्म भरले जाणार आहेत आणि डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत, अशा विविध गोष्टींवरती, विविध बाबींवरती आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, Rte प्रवेश प्रक्रिया म्हणजे काय हे सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. पहिली ते आठवी पर्यंत सर्व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनातर्फे मोफत शिक्षण म्हणजेच Rte. म्हणजेच काय, तर तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याला Rte च्या माध्यमातून जर प्रवेश मिळाला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरायची नसते. आता कोणती फी भरायची, कोणती फी नाही भरावं लागत, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण मागच्या वर्षीच्या सर्व व्हिडिओमध्ये केलेली आहे. या वर्षी सुद्धा आपण तशी एक व्हिडिओ बनवणार आहोत की Rte मध्ये जर तुमचा प्रवेश निश्चित झाला तर शाळांमध्ये कोणती फी भरायची असते आणि कोणती फी माफ असते. परंतु या व्हिडिओमध्ये आपण Rte ची प्रवेश प्रक्रियेची तारीख कधी होणार आहे या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये Rte ची प्रवेश प्रक्रिया ही अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली. म्हणजे पहिली टप्पा काय असतो तर शाळांच्या नोंदी Rte पोर्टलवरती करणे. शाळांच्या नोंदी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत Rte च्या विद्यार्थ्यांच्या नोंदी सुरू होत नाही. तर ही लास्ट तारीख एकतीस डिसेंबर होती, परंतु अनेक शाळांच्या नोंदी पेंडिंग असल्यामुळे त्याची मुदत ही चार जानेवारीपर्यंत वाढवली आणि आत्ता ही चार जानेवारी सुद्धा गेलेली आहे. त्यामुळे आत्ता सर्व ज्या Rte च्या पहिल्या टप्प्यातल्या जी प्रोसेस होती ही संपलेली आहे. आता सर्व पालक परि प्रतीक्षेमध्ये आहेत ते म्हणजे Rte ची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. तर सर्वांसाठी आनंदाची गोष्ट की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Rte ची प्रवेश प्रक्रिया म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू होणार आहे. तर मित्रांनो, Rte ची प्रवेश प्रक्रिया ही तेरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. हे महाराष्ट्राचे जे शिक्षण संचालक असतात, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं. आता नेमकं ते काय म्हणाले ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी ते असं म्हणतात की शाळा नोंदीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे पुढील आठवड्यात तेरा जानेवारीपासून विद्यार्थी नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यंदा साडेनऊ हजार शाळांनी नोंदणी केली गेली आहे किंवा शाळांची नोंदणी झालेली आहे. एक लाखहून अधिक जागा प्रवेशासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजेच काय, तर या ठिकाणी शरद गोसावी संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्यामार्फत तेरा जानेवारीपासून Rte ची ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे. या संदर्भात त्यांनी अधिकृतपणे माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही Rte ची डेट सुद्धा या ठिकाणी फिक्स झालेली आहे. परंतु मित्रांनो Rte मधून तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर नेमके डॉक्युमेंट्स कोणते लागतात या संदर्भात आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेली आहे. परंतु हे थोडक्यात सांगतो की तुम्हाला तुमच्या मुलाचा आधार कार्ड पाहिजे, तुमच्या मुलाचा जन्म दाखला पाहिजे, वडिलांचा जातीचा दाखला किंवा मुलांचा जातीचा दाखला पाहिजे. जर समजा तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला पाहिजे आणि सर्वात मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ पाहिजे. आता ॲड्रेस प्रूफ काय पाहिजे तर तुमचं लाईट बिल, घरपट्टी, आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान कार्ड असेल किंवा राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुक असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ॲड्रेस प्रूफ म्हणून वापरता येणार आहे. परंतु का अनेक लोक असं असतात की ते भाड्याने राहतात, शिक्षणासाठी बाहेर आलेले असतात किंवा शिक्षणासाठी ते बाहेर येणार असतात, तर त्यांच्याकडे या संदर्भात त्या लोकेशनचा, त्या ॲड्रेसचा डॉक्युमेंट्स नव्हतो नसतो. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्याकडे ॲग्रीमेंट पाहिजे. आता अनेक लोक सांगतात की शंभरच्या स्टॅम्प पेपरवरचा किंवा नोटरीवाला किंवा पाचशेच्या स्टॅम्प पेपरवरचा ॲग्रीमेंट चालतो का, तर नाही चालत. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्याकडे रजिस्टर ॲग्रीमेंट लागतो. आता रजिस्टर ॲग्रीमेंट हा ऑनलाईन पण चालणार आहे किंवा ऑफलाईन पण चालणार आहे. जो दुय्यम निबंधक कार्यालय जे असतात, रजिस्टर ऑफिस असतो, त्या ठिकाणी जे ॲग्रीमेंट रजिस्टर होतं त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी किंवा रजिस्ट्रेशन फीज किंवा डॉक्युमेंट हँडलिंग चार्जेस या सर्व गोष्टी फी भरलेली असते, तो ॲग्रीमेंट तुम्हाला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा साधा ॲग्रीमेंट तुम्हाला चालणार नाही. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे जर असतील तरच तुम्ही फॉर्म भरायला घ्या, नाही तर तुमचा फॉर्म बाद होणार आहे. म्हणून Rte ची प्रवेश प्रक्रिया जरी तेरा जानेवारीपासून सुरू झाली असली किंवा होणार असेल तरीसुद्धा तुमच्याकडे आणखी भरपूर कालावधी आहे. तुम्ही हे डॉक्युमेंट्स रेडी करा. जर डॉक्युमेंट्स रेडी करण्यासंदर्भात तुम्हाला काहीही अडचण असेल किंवा Rte चा फॉर्म भरण्यासंदर्भात काहीही अडचण असेल किंवा Rte संदर्भात काही माहिती जाणून घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, टेलिग्राम चॅनल दिलाय, त्याचबरोबर माझा पर्सनल व्हॉट्सअपचा नंबरसुद्धा दिलाय, त्यावरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवरती चॅटिंग माझ्याशी करू शकता, संपर्क साधू शकता. परंतु रिक्वेस्ट, कोणीही कॉल करू नका, कारण भरपूर कॉल येतात, कॉल रिसीव्ह होत नाही. तुम्ही मेसेज टाका, त्यावरती शंभर टक्के मी रिप्लाय देतो किंवा देणार. कारण मित्रांनो आपण एक महत्त्वाचा विषय हाती घेतला की महाराष्ट्रातील सर्व सर्वसामान्य नागरिकांना विविध योजना असतील, विविध माहिती असतील, ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे कार्य हाती घेतलंय. मित्रांनो Rte संदर्भात जी माहिती सांगितली ती चांगली वाटली, योग्य असेल किंवा तुमच्यासाठी उपयुक्त असेल आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर जाता जाता आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ ज्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त आहे त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.